जर तुम्हाला हात हवे असतील ब्लाऊजला तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. छान अशी लेस सुद्धा आहे पाठीमागच्या साईडला आणि असे हुक सुद्धा आहेत मागून, पाठून पाठीमागून हुक आहेत. पॅडेड पॅडेड blouse आहे आणि असं छान असं मागून तुम्हाला लेस सुद्धा देण्यात आलेली आहे, बघू शकतात. वाव, हे बघा लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला लग्नासाठी वगैरे काही हवं असेल ना असं.
पूरा भरा भी आएगा, आस्तीन पूरा भरा हुआ आएगा। इसमें भी कलर दो तीन कलर आएंगे,
वाव वाव, किती सुंदर आहे बघा. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी गांधी मार्केटमध्ये आलेली आहे, Sionच्या प्रसिद्ध गांधी मार्केटमध्ये, आणि इथे खूप सुंदर असं ब्लाऊजचं दुकान मला दिसलेलं आहे जे रेडीमेड आहेत. रेडीमेड ब्लाऊजचं सुंदर आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये दुकान आहे जे मला दिसलेलं आहे आणि ते मला तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवायचं आहे, कारण की त्यांच्याकडे ना खूपच युनिक कलेक्शन आहे आणि मुळात हे जे कलेक्शन आहे ते प्रीमियम सुद्धा आहे आणि थोडंसं स्वस्त मस्त रेंजमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे मला तुम्हाला हा व्हिडिओ दाखवायचा आहे. जर तुम्ही रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन शोधत असाल तर तुम्हाला गांधी मार्केटमधले हे दुकान खूप सोपं जाईल. इथे जर तुम्हाला पोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला Sion आणि माटुंगाच्या मध्ये जे गांधी मार्केट आहे तिथे यायचं आहे. गेट नंबर पाच मधून गेट नंबर पाच मधून तुम्ही असं मागून माझ्या दिसतंय ना तुम्हाला तिकडून, तर तिथून मी आता चालत आलेली आहे पाच नंबर गेटच्या आतमधून. आता सरळ सरळ आपण इथून जाऊयात. या इकडे सरळ, थोडीशी गर्दी आहे पण जाऊयात. ही अशी तुम्हाला स्टेअरकेस थोडीशी शिडी लागेल आणि राईट हँड साईडचंच पहिलं दुकान Aashirvad Matching Center आहे हे दुकान. आणि या दुकानात आज सध्या मी व्हिजिट करणार आहे Aashirvad Matching Center आणि दुकानातला कृष्णा आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. मला असं कळलं की तुमच्याकडे अगदी तीनशेच्या भावात सुद्धा blouse मिळतात, readymade blouse. तर काय काय तुमच्याकडे कलेक्शन आहे आपण बघूयात.
है ना। ये वाले हैं स्टार्टिंग तीन सौ से है, तीन सौ का है, साढ़े तीन सौ है,
ही तीनशे रुपयाला आहे, हे तीनशे साडेतीनशेच्या. वाव, हा मस्तच आहे साडेतीनशेला.
ये सब है। थ्री फिफ्टी वाले हैं सब सारे,
हम्म मागून हुक सुद्धा देण्यात आलेले आहेत. हळूहळू दाखवा. तर हे सगळे साडेतीनशेच्या रेंज. हे कितीला आहे?
थ्री फिफ्टी थ्री फिफ्टी का है।
थ्री फिफ्टी, साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहेत.
हम्म
जर तुम्हाला स्लीव्हजमध्ये गोल्डनमध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा आहेत. पुढे छान असे हुक देण्यात आलेले आहेत आणि पॅडेड blouse आहेत सगळे. हा पण ब्लॅक छान आहे. हा कितीला आहे?
Three fifty.
हा पण थ्री फिफ्टी, मस्तच आहे.
अंदर आस्तीन आस्तीन भी है,
अस हा म्हणजे तुम्हाला हात हवे असतील तर ते सुद्धा आहेत. आतमधल्या साईडला पॅडेड आहे आणि छान असा ब्लॅक कलरचा पार्टीवेअर blouse आहे हा, साडेतीनशे रुपये.
सारे कलर भी मिलेगा।
आणि हा कितीला?
थ्री फिफ्टी है भी।
हा पण थ्री फिफ्टी.
हाँ, सारे कलर है उसमें, कलर वगैरह भी अंदर स्लीव्स भी है अंदर आस्तीन, हाँ अंदर दिया हुआ है।
वाव, हा पण थ्री फिफ्टी. स्लीव्स हम्म
स्लीव्स वगैरह चाहिए तो आप लगा भी Three fifty.
कितीला आहे हा? Three फिफ्टीच, बरोबर.
स्लीव्स भी है दिया हुआ।
थ्री फिफ्टीला तुम्हाला हा blouse मिळणार आहे आणि खूप सुंदर आहे.
हाँ और भी है,
हा एक खूप सुंदर blouse, हा पण थ्री फिफ्टीचाच आहे ना?
फोर फिफ्टी का ये ये वाले आएंगे फोर फिफ्टी है भी, फोर फिफ्टी।
फोर फिफ्टीचा आहे. हम्म
अंदर सब में आस्तीन दिया हुआ है, सब में अलग।
जर तुम्हाला हात हवे असतील ब्लाऊजला तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. छान अशी लेस सुद्धा आहे पाठीमागच्या साईडला आणि असे हुक सुद्धा आहेत मागून, पाठून पाठीमागून हुक आहेत. पॅडेड पॅडेड blouse आहे आणि असं छान असं मागून तुम्हाला लेस सुद्धा देण्यात आलेली आहे, बघू शकतात. हा चारशेच्या भावातला आहे ना, साडेचारशे रुपये.
साढ़े चार सौ, ये भी साढ़े चार सौ फिक्स रेट है मैम, कम से कम ही रेट है, होलसेल रेट ही है।
काही थोडं कमी जास्त होतं फिक्स रेट? हम्म. हा पण साडेचारशेच्या रेंजमध्ये. याच्यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धा आहेत का?
हाँ सारे कलर है मैम, इस टाइप में कलर वगैरह अच्छी इसमें भी है, इधर भी है, सारे कलर भी है।
ओके. अजून काय काय तुमच्याकडे? मला हा एक पॅटर्न खूप आवडलेला आहे पिंक कलरमध्ये, थोडासा मॉडर्न पॅटर्न आहे हा.
हाँ
सो आपण बघूयात हा काढून एक पॅटर्न.
ये वाले थोड़े महंगे वाले हैं, ये पंद्रह सौ तक आएंगे।
हे कितीला मिळतात?
ये वाले बारह सौ है, ये पंद्रह सौ के आएंगे।
पंधराशे पण आहेत. किती सुंदर, लेहेंगावर वगैरे खूप सुंदर वाटतं ना हे.
हाँ सब पे पहन सकते हैं मैम। ये वाले भी है, ये पंद्रह सौ पूरा आस्तीन का है, पंद्रह सौ का आएगा।
साडीवर पण खूप सुंदर वाटतं हे. ह्याची काय प्राइस आहे? पंधराशे.
हम्म सारे कलर है इसमें, अगर उसमें चाहिए तो मल्टी कलर भी है, लहंगे पहन सकते हैं, लहंगे
हे बघा. सो आपण पंधराशे मध्ये जर तुम्हाला तुम्हाला थोडेसे महागडे blouse हवे असतील असे पंधराशेच्या रेंजमध्ये तर ते सुद्धा आहेत आणि खूपच सुंदर blouse आहेत पंधराशेला. हे मला खूप आवडलेले आहे, प्रचंड दुकान आवडलेलं आहे हे. आणि यांच्याकडचे blouse खूप वेगवेगळे युनिक युनिक आहेत. याचबरोबर अजून काय व्हरायटी आहे?
मल्टी कलर में चाहिए तो स्टार्टिंग हज़ार रुपये से है मैम, स्टार्टिंग मल्टी मल्टी में
हे स्टार्टिंग हजार. सो मला हा एक पर्पल कलरचा blouse खूपच आवडलेला आहे. हा बघा, खूप छान blouse आहे. याची काय प्राइस?
हज़ार रुपये, प्योर चिनॉन पे महंगे वाले।
हजार रुपये. आणि हा पण हजार.
हाँ हज़ार।
आणि आतमधून तुम्हाला स्लीव्ज पण दिलेले आहेत, बरोबर?
हाँ अंदर आस्तीन भी दिया है, लगा भी सकते हैं आप चाहिए तो।
हे बघा, असे तुम्हाला स्लीव्ज दिलेले आहेत.
बड़ा आस्तीन है, सेम कपड़े का आएगा, अंदर अस्तर के साथ है।
हम्म, आणि तुम्हाला स्लीव्ज पण देण्यात आलेले, पॅडेड आहे मुळात, छान लेस सुद्धा आहे मागच्या साईडने.
स्लीव सारे कलर है, जितने कलर्स मिल जाएंगे।
हो हो हो. आणि याचबरोबर अजून भरपूर व्हरायटीचे blouse त्यांच्याकडे आहेत. अजून काय काय वेगळे वेगळे व्हरायटी तुमच्याकडे जरा दाखव.
ये है चिकन वर्क में चाहिए तो ये वाले में भी है, आठ सौ के आएंगे मैम।
ही कितीला आहे? आठशेला. आपण बघूयात एक पॅटर्न. छान आहेत हे पण, असे पूर्ण भरलेलं आहे.
पूरा भरा हुआ है, आगे पीछे पूरा भरा हुआ आएगा मैम, पूरा भरा हुआ।
याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे, तुम्हाला असं पांढरी प्लेन साडी वगैरे हवी असेल किंवा प्लेन कोणत्याही प्लेन कलरची साडी, डार्क प्लेन कलरची साडी, त्याच्यावर हे blouse खूप सुंदर वाटतील.
ये वाले चाहिए सिक्स हंड्रेड के आएंगे, ये वाले भी है, पफ वाले भी हैं।
वाव, किती सुंदर आहेत. पफवाले आहेत का हे?
हम्म पफ वाले जो है प्रिंट पे सारे, इसमें भी कलर आएंगे, सब में गोल्डन है।
कितीला हा?
Six hundred.
सहाशे. ह्यातला येल्लो कलर किती सुंदर आहे, पण बघू शकता.
हम्म
काढता का हा एक?
हम्म
सहाशे रुपयाला blouse आहे. मला आवडलाय हा blouse, त्याच्यामुळे मला हा खूप आवडलाय. छान आहे, मस्त असे कॉटनच्या साडीवर वगैरे घालण्यासाठी खूप सुंदर आहे ते बघा. हे हात थोडेसे असे पफी आहेत थोडे, त्यामुळे ते छान वाटतात. मला खूप आवडलंय. हा बघा, हे असे हात त्याचे पफी असल्यामुळे ते खूप सुंदर वाटतं. छान आहेत आणि मस्त पॅडेड असे blouse तुम्हाला सगळेच blouse मध्ये तुम्हाला पॅडेड आहेत हे blouse. अजून काय काय तुमच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये? हे पण एक खूप सुंदर पॅटर्न आहे.
ये वा ये वाले भी, इसमें भी स्लीव्स दिया हुआ है।
आणि याचबरोबर हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे, गोल्डन, सिल्वर आणि ब्लॅक. हा मुळात कॉमन कलर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हे blouse सगळ्या साड्यांवर मॅच करू शकतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे ऑप्शन मिळतात. याची काय प्राइस आहे?
हज़ार रुपये का आएगा मैम ये हज़ार का है, सिक्स हंड्रेड का है।
हजार रुपयाला. वाव, हा सहाशे रुपयाला.
हम्म
हम्म. अजून भरपूर भरपूर पॅटर्नचे सुद्धा आहेत आणि एवढे त्यांच्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ना की तुम्हाला बघून वाव, हे पण किती सुंदर आहे.
ये लो, इसमें भी कलर चाहिए, कलर वगैरह है।
कितीला आहे हा?
साढ़े तीन सौ का आएगा मैम।
हे साडेतीनशे रुपये. एवढे छान भरलेले blouse साडेतीनशेला तुम्हाला मिळणार आहेत. वाव, हे बघा. आणि हुक नाही आहेत का याला?
है ना, पीछे लगा, पीछे का है हुक वगैरह चाहिए तो है, हुक वगैरह है, आस्तीन भी।
हे बघा, अस्तर, हा अस्तर काढावं लागेल तुम्हाला त्याच्यावर आणि हुक सुद्धा देण्यात हम्म, हम्म, हम्म.
हम्म वो कच्चा हिला है, कच्चा सिलाई है। और ये इसमें आस्तीन भी चाहिए तो आस्तीन वगैरह भी आप लगा सकते हो।
हात पण देण्यात आले, त्याच्यामुळे तुम्हाला जर हात वगैरे लावायचे असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा हात वगैरे लावू शकता त्याला.
हम्म
आणि याचबरोबर अजून एक मला हे आवडला पॅटर्न लॉंग स्लीव्ह मधला.
ये वाले भी है, ये भी है, अब थ्री फिफ्टी है, थ्री फिफ्टी का आएगा ये भी।
हे कितीला आहे? हे पण थ्री फिफ्टी.
हाँ, आस्तीन के साथ सारे कलर इसमें भी मिलेंगे।
सो स्वस्त मस्त रेंजमध्ये थ्री फिफ्टी. वाव, हे बघा, लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला लग्नासाठी वगैरे काही हवं असेल ना असं.
पूरा भरा भी आएगा, आस्तीन पूरा भरा हुआ आएगा। इसमें भी कलर दो तीन कलर आएंगे।
वाव वाव, किती सुंदर आहे, पण बघू शकतो. कितीला आहे हा?
बारह सौ के आएंगे मैम।
बाराशे रुपयाला. वा,
पूरा भरा हुआ आएगा, आस्तीन पूरा भरा हुआ, फुल स्लीव्स है।
हा एक दाखवा टॉप टाईप थोडासा.
लॉन्ग में,
हम्म. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे blouse त्यांच्याकडे आहेत. आता एक वेगळ्या प्रकारचा अजून एक आहे, तो म्हणजे हा जो तुम्हाला असा फुल भरलेला blouse आणि तो पण लॉंग blouse.
लॉन्ग में चाहिए, लॉन्ग में भी है, हज़ार रुपये का आएगा मैम। सबके अलग अलग रेट है इसमें भी।
हा तुम वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये ते बघा, असं तुम्हाला blouse मिळणार आहे.
हाँ,
पूर्ण लॉंग असा एवढा मोठा आणि त्याच्यावर तुम्ही साडी खूप छान अशी पार्टी वेअर साडी तुम्ही नेसू शकता. खूप सुंदर असा blouse आहे आणि याचबरोबर अजून भरपूर भरपूर आहेत. हे पण हे पण एक खूप सुंदर blouse आहेत, आपण बघूयात मण्यांचे. आणि सगळ्यात महागडा blouse कोणता आहे?
ये वाला, ये वाले हैं सब मैम।
हाच आहे.
हाँ, ये वाले आएंगे दो हज़ार के मैम।
काय प्राइस आहे याची? ओ, दोन हजारचा blouse. हेवी आहे थोडासा, पण एकदम सुंदर blouse आहे आणि हा तुम्हाला दोन हजारला.
पूरा हाथ का सिलाई किया हुआ अंदर पूरा निकलेगा वगैरह
हम्म सो readymade blouse म्हटलं ना की तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन बघायला मिळतात.
वही का
अजून काही आहे दाखवण्यासारखे वेगळा blouse?
दिखा रहा मैं।
तर तुम्हाला अजून खूप वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला blouse मिळणार आहेत. बरं मला सांगा, साईज सगळी फ्री साईज असते का?
हाँ, थर्टी सिक्स रेडी रहता है, फोर्टी तक खुलते हैं मैम।
वाव, किती सुंदर blouse आहे हा. हॅच हम्म
अंदर मार्जिन दिया हुआ है, फोर्टी तक ओपन होता है।
वाव, खूप सुंदर blouse आहे. काय प्राइस याची?
दोन हज़ार मैम।
ह्याची पण दोन हजार. वा, दोन हजार. सो ऑनलाईन हा सगळ्यात महागडा blouse आहे बरं का ह्यांच्याकडे. याच्यापेक्षा सगळे स्वस्तच आहेत, पण हा सगळ्यात महागडा आहे. आणि जर तुम्ही ऑनलाईन हे सगळे मात्र blouse बघायला गेलात ना तर तुम्हाला सात ते आठ हजाराला आरामात असले blouse मिळतात.
और दिखाऊँ सिल्वर वगैरह, और भी दिखाऊँ, इसमें कलर भी है, इसमें
हा हा सो अजून पण भरपूर त्यांच्याकडे असे गोल्डन सिल्वर मध्ये पण आहेत. तर बघा, हा पण हा पण एक खूप सुंदर blouse आहे.
इसमें भी है।
याला काय म्हणतात?
दोन हज़ार का मैं भी।
ये ये मटेरियल को क्या बोलते हैं?
सिर्फ सल सल्ली बोलते हैं, सल्ली मटेरियल।
सल्ली, सल्ली मटेरियल.
हम्म
सो सल्ली मटेरियल मध्ये जर तुम्हाला असे blouse हवे असतील, मोती डायमंडचं वर्क केलेलं जर तुम्हाला असा blouse हवा असेल, हम्म हे पण दोन हजार.
ये मोती वाले हैं सब, लटकन पे भी आएंगे मोती वगैरह। हम्म मैम.
तर हे सगळे blouse मला सुद्धा खूप आवडलेले आहेत. मला पर्सनली खरंच खूप कलेक्शन यांच्याकडे आवडलेलं आहे, कारण होलसेल रेटमध्ये आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला जर blouse readymade blouse हवे असतील तर गांधी मार्केटमधले हे दुकान खरंच खूप छान आहे. इथे नक्की व्हिजिट करा आणि इकडनं खरेदी सुद्धा नक्की करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.